श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. Kodanda punarvasu फलज्योतिष अभ्यास वर्ग यांतर्फे यंदा 2 अभ्यास वर्ग सुरू होत आहेत. ज्योतिषशास्त्र मुळातच येत नाही, अजिबात काहीही येत नाही, अगदी मुळापासून पायापासून शिकायचं आहे, रीतसर आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने शिकायचं आहे. अशांसाठी 9 महिन्यांचा अभ्यास वर्ग, ज्याचं नाव आहे वर्ष 1 फलित आणि ज्योतिष पायाभरणी, ही एक बॅच सुरू होत आहे. आणि दुसरी, या पायावर फलित कसं रचायचं, त्याची बांधणी कशी करायची, फलिताचे अनेक नियम मूलभूत प्रकारेही आणि खूप उलगडूनही कसे शिकायचे, वापरायचे, आणि एकंदरीत जे काही प्रश्न ज्योतिषापुढे येऊ शकतात त्यांना ॲड्रेस कसं करायचं, हे एकंदरीत फलिताचा गाभा आणि इमारत या दोन्हीही पद्धतीने शिकवणारा वर्ष 2चा वर्ग, असे हे 2 वर्ग यावर्षी सुरू होत आहेत. त्यातल्या वर्ष 2 बद्दल मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमधून माहिती देईन. या व्हिडिओमध्ये वर्ष 1 बद्दल, म्हणजेच जे अगदी नवशिके आहेत, ज्यांना मुळापासून ज्योतिष शिकायचं आहे, पंचांग म्हणजे काय, ज्योतिष म्हणजे काय याची काहीही माहिती नाही किंवा अगदी जुजबी माहिती आहे, त्याचप्रमाणे मेथॉडिकली शिकायचं आहे, अशांसाठी हे वर्ष 1 असेल. त्याची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत आहे. तर 9 महिन्यांचा वर्ष 1 ज्योतिष पायाभरणी हा वर्ग किंवा ही बॅच 16 जून 2024 पासून सुरू होत आहे. हे वर्ग दर रविवारी असतील. साधारणतः रविवारी सकाळी 9:30 ते 10:45 ते 11 या कालावधीमध्ये हे वर्ष 1 चे वर्ग भरतील. अर्थातच कालावधी कमी जास्ती होऊ शकतो, कमी होतच नाही, झाला तर जास्तीच होतो, कारण अभ्यासक्रम हा रीतसर पूर्ण व्हायला हवा आहे. आपल्या क्लासचं उद्दिष्ट असतं जे आपण कायमच साध्य करतो. तर या वर्गासाठी एलिजिबिलिटी ही असेल की तुम्हाला ज्योतिष शिकायची तीव्र उत्सुकता हवी आणि कळकळ हवी, that's it. तुम्हाला ज्योतिषशास्त्रातलं काहीही माहिती नसेल किंवा अगदी जुजबी माहिती असेल तरीही काही हरकत नाही, कारण आपण अगदी पायापासून श्री गणेशा करणार आहोत. तर या वर्गांमध्ये काय काय विषय शिकवले जाणार आहेत हे सांगण्याआधी मी काही काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो आणि मग आपण सिलेबसकडे येऊया. ते म्हणजे हे 9 महिने स्टेप बाय स्टेप तुम्हाला ज्योतिषशास्त्र संपूर्णतः ह्या सिलेबसनुसार जे काही असेल ते उलगडलं जाईल. त्याच्यामध्ये तुमच्या मनात असणाऱ्या शंका, तुम्हाला पडणारे प्रश्न हेही ॲड्रेस केले जातील आणि त्यासाठी सर्वसाधारणतः दर एका महिन्यानंतर एक क्वेश्चन अँड आन्सरचं सेशन असेल किंवा वेळ मिळाला तर दर लेक्चरनंतर काही वेळ आपण क्वेश्चन अँड आन्सर सेशनसाठी किंवा लेक्चरच्या आधी आपण स्पेंड करत जाऊ, जेणेकरून तुमच्या मनामध्ये काही शंका राहणार नाहीत. या लेक्चरच्या नोट्स तुम्हाला दिल्या जातील. त्याचप्रमाणे होमवर्क काय करणं गरजेचं आहे, रेफरन्स पुस्तकं कुठली वाचणं गरजेचं आहे हेही वेळोवेळी सांगितलं जाईल. फलज्योतिषाचा संपूर्ण अभ्यासक्रम ग्रंथमालेमधले पहिले 3 खंड माझे ऑलरेडी प्रकाशित झालेले आहेत, त्याचाही मोठा आधार तुम्हाला या अभ्यासक्रमासाठी लागेल. अर्थातच त्याच्यामध्ये नसलेले विषय किंवा इतर वेगळ्या काही बाबी सुद्धा या क्लासमध्ये उलगडल्या जातील, यात तर शंकाच नाहीये. सर्वसाधारणतः शिष्य शिक्षक ह्या संवादाच्या पद्धतीने हे वर्ग भरतील, तर त्यामुळे तुमचे प्रश्न, तुमच्या मनातल्या शंका यांचा बऱ्यापैकी अँटिसिपेशन मी विचार केल्यानंतरच अभ्यासक्रमाची ही मांडणी केलेली आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील त्यांची उत्तरं फार लवकरच तुम्हाला मिळतील, मनामधल्या शंका अनुत्तरित राहणार नाहीत. तर यामध्ये आपण काय काय पाहणार आहोत, तर मुळात आधी ज्योतिष म्हणजे काय, त्याची निर्मिती कशी झाली, मग ज्योतिष म्हणजे एक घटक असताना फलज्योतिष असा काही वेगळा प्रकार असतो का, मग फलज्योतिष म्हणजे काय, त्यानंतर कुंडली म्हणजे काय, मग कुंडलीमध्ये साहजिकच आहे आपण ऐकलेलं असतं ग्रह असतात, राशी असतात, नक्षत्र असतात, तर हे ग्रह म्हणजे काय, त्यांची कारकत्व कशी ठरतात. याच्या आधी सबंध ज्योतिषाची कारकत्व ज्या पायावर उभी आहेत तो पाया म्हणजे पंचमहाभूत किंवा 5 तत्व, त्या 5 तत्वांचा अत्यंत विस्तारित प्रकारे आपण यामध्ये उहापोह करणार आहोत की जेणेकरून त्याच्या आधारे तुम्हाला ग्रहांची कारकत्व, राशींची कारकत्व, ग्रहांची राशीगत फळं अशा सगळ्या गोष्टी ओळखणं सोपं पडेल, पाठांतर काही करायला लागणार नाही. त्यानंतर पंचांग म्हणजे काय, पंचांग म्हणजे 5 अंग जी म्हटली जातात ती कुठली असतात, त्यांचा वापर काय आणि कशा पद्धतीने करावा लागतो. यानंतर पंचांगाच्या आधारे कुंडली कशी मांडायची, अगदी मौखिक साधं गणित करता कुठल्याही प्रकारे किचकट गणितात न शिरता आपण कुंडली कशी मांडायची हे या वर्गांमध्ये शिकणार आहोत. त्यानंतर जी काही आपण कुंडली मांडली त्यामध्ये जी स्थानं, जे त्रिकोण चौकोन असतात ती स्थानं म्हणजे काय असतात, त्या स्थानांचा प्रेडिक्टिव्ह अनालिसिसमध्ये वापर कसा केला जातो, त्यांचं त्यांचं म्हणून कारकत्व म्हणजे जे काही गुणधर्म असतात, कारण आपण ऐकलेलं असतं की पंचम स्थान हे विद्येचं स्थान आहे, चतुर्थ स्थान आहे, शिक्षणाचं स्थान आहे, हे जे काही गुणधर्म स्थानांचे असतात ते बनतात कसे, त्यांचा वापर कसा करायचा असतो. मग त्यानंतर जे काही आपण ग्रह शिकलो, राशी शिकलो, त्यांचे गुणधर्म शिकलो, स्थान शिकलो, यांचा जो इंटरप्ले असतो की आपण म्हणतो बऱ्याच वेळेला की मेष राशीचा शनी असेल तर अशी फळं देईल, किंवा पंचम स्थानात गुरु असेल तर अशी फळं देईल. तर हे जे इंटरप्ले असतात किंवा अधिक कॉम्प्लेक्स करायचं झालं तर पंचमामध्ये मेषेचा गुरु असेल तर अशी अशी फळं देईल. सो हे जे ग्रह, राशी, स्थान यांचे जे काही इंटरप्ले असतात त्यातून फलित बनतात कशी, मग ही जी फलित बनतात त्याचे बेसिक की ज्या मूलभूत पायाच्या आधारे फलज्योतिष उभा आहे त्याचे काही नियम आहेत का, त्यांचा वापर कसा करायचा असतो, त्या नियमांशी संबंधित प्रस्थापित काही समज गैरसमज काय आहेत, की शास्त्राने अमुक एक सांगितलेलं आहे, त्याबद्दल प्रचलित समज असा आहे, त्याचा वापर अशा पद्धतीने केला जातो, पण अशा अशा पद्धतीने तो करायला हवा आणि त्याची अशी अशी अनुभूती येते. मग ही पहा कुंडली, ह्याच्यामध्ये हा नियम अशा पद्धतीने लागू पडताना दिसतो. इतक्या आपण म्हणतो ज्याला अगदी बाळबोध पद्धतीने पण खूप खोलवर जाऊन वरवरचं न पाहता आपण ज्योतिष हे मुळापासून अशी शिवण उसवत जावी ना तसं आपण उलगडत जाणार आहोत. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, मग त्याच्यानंतर भावेश म्हणून काही एक भाग असतो ज्योतिषशास्त्रामध्ये, त्या भावेशांचे नियम काय असतात, कुंडलीचे इष्ट अनिष्ट ग्रह काय असतात, तर ह्या सगळ्याचा उहापोह आपण ह्या वर्गामध्ये करणार आहोत. तर ह्या वर्गांना ज्यांना Admission घ्यायची असेल, सर्वसाधारणतः 1.25 ते 1.5 तास धरून चाला तुम्ही, तेवढं लागतोच, तर त्याचं ते लेक्चर असेल, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण संपर्कात राहणार आहोत. गरजेचं असतील तर अधूनमधून आपण क्वेश्चन अँड आन्सरचे सेशन सुद्धा घेतो, तेही तुम्हाला बरंच काही शिकवून जातील. याचा होल अँड सोल मोटो हा आहे की तुमचा पाया इतका घोटीव पद्धतीने पक्का व्हायला हवा की तुमचं पुढचं ज्योतिषाचं जे अध्ययन असेल, शिक्षण असेल, ते तुम्हाला कुठल्याही प्रकारे मिसलीड न होता योग्य त्या प्रकारे शिकता यायला हवं. पायाचा हा फायदा असतो. हे वर्ग सुरू करायचं कारणही तेच आहे. तुम्ही आतापर्यंत जर माझ्या पूर्वीच्या बॅचेस बघितल्या असतील, ज्यावेळेला मी फिजिकली वर्गांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शिकवत असे, अगदी पार कल्याण डोंबिवलीपासून ते बोरिवली पार्ला गोरेगावपर्यंत अनेक ठिकाणी अनेक वर्ष वर्ग घ्यायचो, ते वगळले तर नंतरचा बराचसा काळ हा ऑलरेडी जे शास्त्री झालेले आहेत, पंडित झालेले आहेत, वाचस्पती झालेले आहेत किंवा वेगवेगळ्या पदव्या मिळालेल्या आहेत, पण फलित करायला अवघड जातं, अशा विद्यार्थ्यांसाठी असायचं. पण वारंवार वारंवार माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे जरी डिग्र्या मिळाल्या असल्या, मी कोणालाही कमी लेखत नाहीये हा, मे बी कदाचित आपल्याकडच्या प्रचलित अभ्यास पद्धतीतल्या काही दोष असतील किंवा इतर काही कारण असतील, पण मुळातच फंडामेंटल कॉन्सेप्ट्सच बरेच वेळेला पक्के नसतात, कारण शास्त्राचा अभ्यास नसतो. अगेन याच्यामध्ये चूक किंवा नावं ठेवणं हा उद्देश नाहीये. उद्देश हा आहे की हा पाया पायाभूत पद्धतीने रीतसर शिकवला गेला पाहिजे. आणि यासाठी मुद्दामून हे एक वर्ष एक हे आता सुरू करत आहे. कदाचित दरवर्षी हा वर्ग होणार नाही, तर त्यामुळे ज्यांना कोणाला या वर्गांचा ॲडव्हान्टेज घ्यायचा आहे, ज्यांना कोणाला अगदी ज्योतिष मुळापासून शिकायचं आणि पाया घोटीव करायचा आहे स्वतःचा, की फलित नंतर करणं हे कन्फ्युजिंग फॅक्टर राहायला नाही पाहिजे, तर त्यांनी या वर्गाने Admission घ्यावी. ह्या तो वर्गांची पूर्ण फी आहे ९९९४ रुपये. त्याचे बँकचे डिटेल्स, ते भरायचे कसे किंवा इतर कुठल्याही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर तुम्हाला खाली लिंकमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मोबाईल नंबर्स आम्ही दिलेले आहेत. त्याचप्रमाणे ह्या कोर्सची सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर संपर्क साधून किंवा फेसबुकवर माझ्या अकाउंटवर मी माहितीपत्रकही शेअर केलेलं आहे, त्या माध्यमातून तुम्ही या कोर्सची माहिती घेऊ शकता. तर ज्यांना कोणाला हा कोर्स करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर Admission घ्यावी. दरवर्षीप्रमाणे न करता ह्यावेळेला सीट्स मर्यादित ठेवणार आहोत आणि थोडी एलिजिबिलिटी बघून Admission देणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही Admission घ्या. त्यानंतर कदाचित बॅकग्राऊंड चेकचे म्हणजे ज्योतिषीय तुम्हाला आकलन आहे किंवा नाही, किंवा तुमचं परसेप्शन काय आहे, काय नक्की तुम्हाला यातनं शिकायचं आहे हे जाणण्यासाठी आम्ही तुमच्याशी संपर्कही साधू. पण ज्यांना कोणाला ज्योतिष अगदी मनापासून अगदी कळकळीने शिकायची इच्छा आहे त्यांनी या क्लासला आवर्जून Admission घ्यावी. जस्ट टू रिइटरेट की जरी ज्योतिषाचं शिक्षण काहीही नसेल किंवा जुजबी असेल तरीही उलट तुम्ही या वर्गांना पात्र आहात हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे इतर परिचित ह्यांनाही हे कळवा की ज्यांना ज्योतिष शिकायची इच्छा असेल आणि ज्यांनी कोणी Admission घ्यायचा निर्णय घेतला असेल त्यांच्यासाठी लवकरच आपण भेटू. ज्यांनी कोणी Admission घ्यायचा निर्णय घेतला जरी नसेल पण माझ्या ग्रंथांचा अभ्यास केला असेल, ज्योतिषशास्त्रासंबंधी काही शंका असतील तरीही तुम्ही आमच्याशी अप्रोच करू शकता, आम्हाला विचारू शकता. कारण माझ्या फेसबुकचं, माझ्या ज्योतिषशास्त्राच्या क्लासचं उद्देश हा ज्योतिष ज्ञानाचा प्रसार हेच आहे. तर त्यामुळे सगळ्यांनी अभ्यास सुरू ठेवा, छान नीतिमत्ता जवळ बाळगून अभ्यास करा आणि ज्योतिष ज्ञानाचा अधिकाधिक सदहेतूने प्रसार करा, एवढी माझी तुम्हालाही विनंती आहे. तर लवकरच भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीराम समर्थ.